पेडणे शेतकरी सहकारी संस्थेमार्फत मांद्रे सावंतवाडा येथे भात कापणी व मळणी कामाचा यंत्राद्वारे शुभारंभ करण्यात आला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोरजी जिल्हा पंचायत सदस्य सतीश शेटगावकर उपस्थित होते तसेच मांद्रे सरपंच रॉबर्ट फर्नांडिस संस्थेचे डायरेक्टर तथा माजी सरपंच अॅडव्होकेट अमित सावंत आणि चेअरमन प्राध्यापक विठोबा बगळी हेही यावेळी उपस्थित होते आमचे जे शेतकरी आसात हे खरे आमचे हे पिलर्स म्हणू येतात तांचे उद्देशी आमकां जे आमचे लोकल रायस जो दुसरी कोसली वेजिटेबल्स ही आमकां फ्रेश मिळत किद्याक ज्या वेजिटेबल व्हजिटेबल भायले जे स्टॉक येता तातून कितें कॅमिकल आनी आणि ते आमच्या हॅल्था तितले बरे आमचे लोकल जे कोण पोर्सांनी वेजिटेबल लायत आणि हा त्यांना ॲप्रिशिएट करता आणि त्यांनी हा भाग चालूच दवरचो आणि आयज तुम्ही पोशात जाल्यार च शेतां कमी जाल्लीं आसात हे आमचे शेतकार भाव तेणी ही शेतां चालूच आनी आणि तांकां बरो आशीर्वाद दिवन त्यांची हेल्थ बरी जेणे जेणेकरून ही आमची शेतां चालू उरपात तांकां बरी सवलत स्कीम दिवन एक आ, बेनिफिट्स त्यांना बरे मिळते थँक्यू पेडणे तालुका शेतकरी सोसायटी आयोजित हे वार्षिक प्रमाणे प्रत्येक गावांनी सोसायटीच्या माध्यमातल्या कापणी आणि मळणी मशीन हे आम्ही उपलब्ध करून दिता, आणि हा संचालक झालो त्यांच्या हा आमच्या वाड्यात जे किंवा सरकार हे जे की दे रेट असा म्हणजे अठ्ठावीसशे रुपया रेट आता तो आणि त्यातून गवरमेंट म्हणतात तसे सपोर्ट प्राइस म्हणता चौदाशे रुपया देतात तातुतले जे किंवा फिफ्टी पर्सेंट अमाऊंट असा तर हा माझ्या वॉर्डातल्या ग्रामस्थांना हे हा संचालक झाला थंच्या दीत येलो असा आणि ती कंटिन्युटी म्हणजे ते सपोर्ट माझ्याकडच्या माझ्या ग्रामस्थां हा ह्या वर्षात दि अशा तुमच्या माध्यमातल्या जाहीर करता आणि शेतीच्या बाबतीत म्हणतात तसे वाडेकाराक वाड्या वेल्या ग्रामस्थांक खबर असा की गेली कितलीशी वर्षा हंगासर म्हणजे आमचे लोक कष्ट करून हे सगळे पिकयतात पण काही कारणास्तव एक एक फावटी म्हणजे एक नॅचरल कॅलमिटीज जातात म्हणजे नका त्या वेळात पाऊस पडता नुकसानी जाता शेतीची मिरसंग्याच्या लागवडीची नुकसानी जातात प्रसारमाध्यमातल्या हा इतकेच रिक्वेस्ट करू इच्छितां जे कितें सरकार जी हेची जी दखल घेता या सगळ्या गोश्टींची ती तो कितें इन्सिडंट घडल्याच्या नंतर ते इमिजिएटली घेवपाची हो न की एक वर्षान तेची जाग येऊन तुम्ही तुमची फॉर्मां सबमिट करा हातून कशा जाता की शेतकरी वर्गाचो जो कितें एक जो उत्साह असता म्हणजे शेती करून आम्ही आमचे कष्ट करून आमचो निर्वाह करता तेका ते तरी म्हणजे एक प्रकारचा तडो तरी मनात दुखता सो मला जे हांवें हाच्या पयलीं जाहीर केला रिलेटेड टू शेती विषयक एग्रीकल्चर आणि कोणाक मेडिकल म्हणतात तसे हा म्हज्या वाड्याचे हा जाता तितलो सपोर्ट म्हज्या लोकांक करतलो आणि रिलेटेड टू एग्रीकल्चर नॉट ओन्ली फिफ्टी पर्सेंट हा म्हणटा की जेका कोणाक जायना सपोज जर ते पे सुद्धा करपाक म्हणजे माझ्या वॉर्ड नंबर एकाचे जे त्यांच्यानी उरलेलोय जो प्रायज असा तो जर कोणाक जर अडथळो असा कॉस्ट म्हणजे हे कर बॅर करत जे कॉस्ट हा बेर करता हे हा हंगास जाहीर करता आणि